मलबार हिल सेशन चालू झालेलं आहे आपलं. आज hill workout आहे आपला आणि हा वॉर्मअप चालू झालेला आहे. आपला आजचा वर्कआउट असणार आहे मलबार हिल सेशन. शनिवारचं आपलं हिल सेशन असतं, अं, त्यासाठी आपण आलोय मलबार हिलवर. ही आहे आपली मलबार हिल, बघून घ्या. अशा पद्धतीने आपल्याला हिल सेशन करायचं आहे. आता वॉर्मअप चालू झालेला आहे मुलांचा, इथे आपल्याला हिल सेशन करायचं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, हिलमध्ये कसा वर्कआउट करतात आणि कशा पद्धतीने. आता यामध्ये हिल रन पण असणार आहे, स्टेअर्स वर्कआउट पण असणार आहे, यामध्ये जम्पिंग एक्सरसाइज पण आहेत. म्हणजे शनिवारचा जो वर्कआउट आहे आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे आणि त्या वर्कआउटचा कशा पद्धतीने आपल्याला फायदा होतो रनिंगसाठी, या स सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. मित्रांनो, आपल्या वर्कआउटमध्ये हिल सेशन असणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी डेव्हलप होतात. तुमची स्ट्रेंथ डेव्हलप होते, तुमचा जनरल एंड्युरन्स डेव्हलप डेव्हलप होतो, त्यानंतर तुमचा एंड्युरन्स डेव्हलप होतो. काही एक्सरसाइज अशा आहेत जिथे आपला स्पीड एंड्युरन्स डेव्हलप होतो. त्यामुळे ह्या एक्सरसाइज करणे खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुमच्या शेड्यूलमध्ये पंधरा दिवसातून एक तरी सेशन हिलचं असणे गरजेचं आहे. आणि ते कशा पद्धतीने करायचं आहे, त्यामध्ये कोणत्या कोणत्या एक्सरसाइज आपल्याला घ्यायच्या आहेत, या सगळ्या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ स्किप करू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या रनिंग पार्टनरला नक्की शेअर करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या शेड्यूलमध्ये हिल सेशन कशासाठी ॲड करायचं आहे या गोष्टीची आयडिया येऊन जाईल आणि तुम्ही नक्कीच तुमच्या सेशनमध्ये स्पीड सेशन ॲड करा. स्पीड सेशनमध्ये हिल सेशन ॲड करा. हिल सेशन ॲड असणे खूप गरजेचे आहेच, कारण की तुम्हाला प्र बरेच वेळी काय होतं, तुमचं जे सोळाशे मीटर तुम्ही पळताय, काही विद्यार्थी म्हणतात की त्यांचं जे सोळाशे मीटरचं फिनिश आहे, जे शेवटचं दोनशे मीटर आहे, तिथे त्यांचं फिनिश त्यांना जसं पाहिजे तसं होत नाही. मग त्याची जी हे आहे कपॅसिटी किंवा ती मसलची स्ट्रेंथ आहे ती हिल सेशनने येते. हिल सेशनमध्ये लॅक्टिक ॲसिड सगळ्यात जास्त प्रमाणात स्प्रेड होतं, कारण की आपल्याला हाय इंटेन्सिटीवर वर्कआउट करायचा असतो. त्यामुळे हिल सेशन आपल्या वर्कआउटमध्ये असणे खूप गरजेचे आहे आणि आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही हिल सेशन तुमच्या शेड्यूलमध्ये नक्की ॲड करा. त्यामध्ये कोणते एक्सरसाइज करायचे आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्या तुम्ही ॲज it is copy जरी केला तरी तुम्हाला शंभर टक्के सोळाशे मीटरसाठी पण आणि शंभर मीटरसाठी पण त्याचा फायदा होऊन जाईल. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणार असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी Ram Patil, मुंबई Police आणि एन एस ॲथलेट्स कोच. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे hill workout. आज आपल्या अंमलदारांचं हिल सेशन असणार आहे आणि ते आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण कव्हर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
मलबार हिल सेशन चालू झालेलं आहे आपलं. आज hill workout आहे आपला आणि हा वॉर्मअप चालू झालेला आहे. वॉर्मअप रन दोन ते अडीच किलोमीटर राहणार आहे, म्हणजे एक मोठा राऊंड आहे वॉर्मअपचा. दोन ते अडीच किलोमीटरचा आपला वॉर्मअप रन राहणार आहे. दहा ते पंधरा मिनिटं जॉगिंग नंतर वॉर्मअप एक्सरसाइजला सुरुवात झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला बॉडी चांगल्या प्रकारे वॉर्म करून घ्यायची आहे. तुम्ही या एक्सरसाइज पण तुमच्या वॉर्मअप शेड्यूलमध्ये ॲड करू शकताय. चांगल्या प्रकारे बॉडी वॉर्म झाल्याशिवाय आपल्याला हिल सेशनला सुरुवात करायची नाही आहे, कारण की हा हाय इंटेन्सिटी वर्कआउट असतो. त्यामुळे तुमची बॉडी चांगली वॉर्म असणे खूप गरजेचे आहे. त्यासाठी तुम्हाला पंधरा मिनिटं जॉगिंग झाल्यानंतर वॉर्मअप करणे महत्त्वाचे आहे. त्यामध्ये तुम्ही तुमच्या बॉडीचे जे जॉईंट आहे त्याची जॉईंट मोबिलिटी करू शकता, रोटेशन करू शकता. जे तुम्ही नॉर्मल वॉर्मअप करताय त्या गोष्टी यामध्ये ॲड करा, पण किमान पंधरा मिनिटं जॉगिंग झाल्यानंतर तुम्ही दहा ते पंधरा मिनिटं वॉर्मअपला देणे गरजेचे आहे. त्यामध्ये तुम्ही मसल ॲक्टिवेशन करून घ्या, तुमचे जॉईंट मोबिलिटी करून घ्या, सर्व गोष्टी त्यामध्ये ॲड असणे महत्त्वाचे आहे. फुल वॉर्मअप झाल्यानंतर आपल्याला एबीसीचे एक्सरसाइज करायचे आहे. एबीसी एक्सरसाइज स्टार्ट झालेले आहेत आपले. अशा पद्धतीने तुम्हाला एबीसीचे प्रत्येक एक्सरसाइज दोन वेळा करायचा आहे आणि त्याचे डिस्टन्स असणार आहे पंधरा ते वीस मीटर आणि ते तुम्हाला हिलवर करायचं आहे. त्याचे डिस्टन्स लक्षात ठेवा, पंधरा ते वीस मीटर असणार आहे. आणि काही एक्सरसाइज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्या तुम्ही ॲड केला तरी चालेल. ते स्किप, <clears throat> तुमचा टो अपच राहिला पाहिजे प्रत्येक एक्सरसाइजमध्ये. बी स्किप आहे, B skip. Bounding, small bounding आहे, बाउन्स बघून घ्या. अशा पद्धतीने बाउन्स झाला पाहिजे प्रॉपर. फुल आहे नी. या एवढ्या दिलेल्या जरी व्हिडिओमधले एक्सरसाइज तुम्ही ॲड केला तरी बऱ्यापैकी मसल ॲक्टिवेट होतात. आणि ह्या एक्सरसाइज तुम्ही प्रत्येक वर्कआउटच्या आधी म्हणजे प्रत्येक सेशनच्या आधी तुम्ही या एक्सरसाइज तुमच्या शेड्यूलमध्ये नक्की ॲड करा. तुम्हाला तुमची मसल ॲक्टिवेशन आणि बॉडी चांगल्या प्रकारे वॉर्म होण्यासाठी नक्कीच याचा फायदा होईल. लेग चेंज झालेला आहे. मग अशी राईट लेग होता, आता लेफ्ट लेग आहे. तुम्हाला दोन्ही लेगचे सेशन करायचे आहे, दोन्ही लेगचा वर्कआउट करायचा आहे, नाहीतर तुम्ही फक्त एकाच लेगचा कराल. दोन्ही लेगचा वर्कआउट, दोन्ही लेगची एक्सरसाइज झाल्यानंतर ही एक्सरसाइज कंप्लीट होते.
चले, एबीसी एक्सरसाइज झाल्यानंतर आपल्याला टू फिफ्टीच्या रॅपिटेशन करायच्या आहेत हिलवरच्या. त्यामध्ये कशा पद्धतीने आपला नी ड्राईव्ह होतो आणि कशा पद्धतीने आपल्या रॅपिटेशन होतात ते तुम्ही बघून घ्या. तशा पद्धतीने वर्कआउट करण्याचा प्रयत्न करा. यामध्ये फक्त आपली नी लिफ्ट करायची आहे. सुरुवातीचं पन्नास मीटर निघाल्यानंतर आपल्याला फक्त नी ड्राईव्ह कशा पद्धतीने करायचा आहे हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल. आता स्टार्ट पॉईंटला सगळे उभारलेले आहेत. आता त्यांची स्ट्राईड आणि जी स्प्रिंट आहे टू फिफ्टीची ती मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने आहे. सुरुवात झालेली आहे बघा. पहिलं फिफ्टी मीटर निघाल्यानंतर आपल्याला फक्त नी ड्राईव्ह करायचे आहे, नी अप करायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला ह्या पेसनं टू फिफ्टीपर्यंत जायचं आहे. नी अप, नी अप, आणि हा सेम पेस टू फिफ्टी मीटरपर्यंत राहणार आहे आपला. मित्रांनो, यामध्ये फक्त आपल्याला नी कशा पद्धतीने ड्राईव्ह करायचं होतं ते मी तुम्हाला त्या मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. याच्या एकूण आपल्याला पाच स्ट्राईड करायचे आहेत आणि इन बिटवीनची जी रिकव्हरी असं राहणार आहे आपली ती वॉकिंग नाही तर जॉगिंग रिकव्हरी राहणार आहे. म्हणजे अडीचशे मीटरपर्यंत तुम्ही गेला आणि त्यानंतर तुम्हाला परत स्टार्टिंग पॉईंटपर्यंत यायचं आहे आणि ते तुम्ही तुमच्या कपॅसिटीनुसार करायचं आहे. जर चांगली तुमचे हार्टबीट आणि चांगली मसल पॉवर आणि एन्ड्युरन्स जर चांगला असेल तर तुम्ही जॉगिंग रिकव्हरीमध्ये यायचं आहे. आणि जर तुम्ही बिगिनर्स असाल किंवा पहिल्यांदा जर वर्कआउट करत असाल तर तुम्हाला वॉकिंग रिकव्हरीमध्ये तुमच्या स्टार्ट पॉईंटपर्यंत यायचं आहे आणि तिथून लगेच दुसरी स्ट्राईड चालू करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला एकूण पाच स्ट्राईड घ्यायचे आहेत आणि पाच स्ट्राईड झाल्यानंतर पुढचा वर्कआउट आपला राहणार आहे. आता हे प्रॉपर प्रोफेशनल ॲथलीट आहेत, यांची एन्ड्युरन्स बऱ्यापैकी डेव्हलप झालेला आहे आणि मसल पॉवर पण चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेला आहे. त्यामुळे यांची रिकव्हरी ही जॉगिंग रिकव्हरी राहणार आहे. जॉगिंग रिकव्हरीमध्ये हे स्टार्ट पॉईंटपर्यंत जात आहेत. चले पुल कर. पाच ते सात मीटर निघाल्यानंतर दुसरा ग्रुप लगेच निघायचा आहे, म्हणजे समोरच्या ग्रुपचं टार्गेट आपल्याला भेटतं. समोरच्या ग्रुपचं टार्गेट भेटल्यामुळे आपल्याला ते डिस्टन्स कव्हर करण्यासाठी मदत होते आणि याचा फायदा आपल्याला सोळाशे मीटरच्या फिनिशिंगला होतो. जर तुमच्या समोर कोणी असेल आणि तुम्हाला जर त्याला पकडायचं असेल किंवा चांगलं स्ट्रॉंग फिनिश करायचं असेल तर त्याचा फायदा आपल्याला येतो होतो, कारण की आपल्या समोर टार्गेट आहे पाच ते सात मीटर एवढं डिस्टन्स आपल्याला अडीचशे मीटर जाईपर्यंत कव्हर करायचं आहे आणि त्याच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. या गोष्टीत आपल्याला सोळाशे मीटरच्या फिनिशला किंवा हंड्रेड मीटरच्या फिनिशसाठी खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे जी मी तुम्हाला आता सांगितलेली आहे. ज्यावेळी तुम्ही स्टार्ट करताय त्यावेळी पाच ते सात मीटरचं डिस्टन्स ठेवा. तुम्हाला जास्त ठेवायचं असेल तर जास्तीत जास्त दहा पंधरा मीटरचं पण ठेवा, पण फिनिश लाईनपर्यंत जायचं तर हे डिस्टन्स कव्हर करण्याचा प्रयत्न करा.
म्हणजे तुमचा फिनिश चांगल्या प्रकारे स्ट्रॉंग होऊन जाईल आणि तुम्हाला त्याची सोळाशे मीटर आणि शंभर मीटरसाठी फिनिशला नक्कीच मदत होईल. चला, दुसऱ्या रेपिटेशनला सुरुवात झालेली आहे. नी अप, नी अप, मेंटेन ठेव पेस. चल चल चल, बरोबर आहे, चल चल घोरपडे, सापडा पाहिजे समोर. नी अप, नी अप. कसा आहे कोच आमचा? दोन झालेले आहेत, अजून तीन बाकी आहेत, अजून तीन बाकी. अशा पद्धतीने आपल्याला जॉगिंग रिकव्हरी घ्यायची आहे, परत स्टार्ट पॉईंटवर जायचं आहे, परत रेपिटेशन स्टार्ट करायचे आहे. यामध्ये तुम्ही वॉकिंग रिकव्हरी घेऊ शकता, ऑप्शनलला तुम्हाला मी सांगितलेलं आहे, तुम्ही वॉकिंग रिकव्हरी घेऊ शकता. जॉगिंग रिकव्हरीची काय तुम्हाला गरज नाही आहे. वॉकिंग रिकव्हरी जरी घेतला तरी तुमच्यासाठी बॉडी रिकवर होण्यासाठी भरपूर टाईम भेटतो आणि चांगल्या प्रकारे बॉडी रिकवर होते. आता आपण जरा स्टार्ट पॉईंटवर जाऊन बघूया, स्टार्ट कशा पद्धतीने निघतात आणि किती डिस्टन्स गेल्यानंतर दुसरा ग्रुप निघतो ते तुम्हाला लक्षात येईल. स्टार्ट पॉईंटवर गेल्यानंतर तशा पद्धतीने जर ग्रुप प्रॅक्टिस करत असाल तर तुम्हाला अशा पद्धतीने निघायचं आहे. चला, शेवट रेपिटेशन आहे, ऑल आउट, ऑल आउट म्हणजे ऑल आउटच झाली पाहिजे. चला तयार,
मेडल पेड़ पे नहीं उगते गीता, उन्हें बनाना पड़ता है.
चला चला तयार,
चल.
चल चल, ऑल आउट आहे, ऑल आउट. पाच रेपिटेशन कंप्लीट झालेले आहेत, पाच ज्या स्ट्राईड होत्या आपल्या. आणि यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट शेवटची जी अशी आहे की आपल्याला चार रेपिटेशन झाल्यानंतर शेवटची जी रेपिटेशन मारायची तिथं आपला माइंडसेट एकदम स्ट्रॉंग पाहिजे, will power चांगली पाहिजे. तुम्हाला शेवटची जी रेपिटेशन आहे ती ऑल आउटच करायची आहे. ऑल आउट म्हणजे स्टार्ट टू एंड तुम्हाला ऑल आउट स्पीडने निघायचं आहे. आणि ही जी शेवटची रेपिटेशन आपली राहणार आहे हीच आपली खरी इम्प्रूव्हमेंट असते. त्यामुळे तुम्हाला शेवटची जी रेपिटेशन आहे ती ऑल आउटच करायची आहे. स्टार्ट टू एंड तुम्हाला फुल स्पीडनं पळण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यामध्ये तुमचं लॅक्टिक ॲसिड चांगल्या प्रकारे स्प्लिट होऊ शकतं. लॅक्टिक ॲसिड स्प्लिट झाल्यामुळे जे सोळाशे मीटरला फिनिशिंगला आपण म्हणतो आपले पाय भरून येतात, स्टेप खुलत नाही, पाय उचलत नाहीत, ह्या सगळ्या गोष्टी ज्या होतात ना त्या बंद होणे ह्या शेवटच्या रॅपिडेशनवर डिपेंड आहे. त्यामुळे तुम्ही शेवटची जी रॅपिडेशन आहे ती ऑल आउटच करा, जेणेकरून तुमचे जे पाय भरण्याचे प्रकार आहेत हे सगळे थांबण्यासाठी तुम्हाला मदत होईल आणि तुमचा फिनिशिंग जो वीक आहे ते फिनिश तुमचं स्ट्रॉंग होईल. त्यामुळे हे तुम्ही तुमच्या वर्कआउटमध्ये नक्की करा शेवटचा प्रयत्न. आणि यासाठी फक्त आपल्याला will power लागते, इच्छाशक्ती लागते, त्याशिवाय ह्या गोष्टी पॉसिबल नाहीत. कारण की ह्या व्हिडिओमध्ये दिसण्यासाठी एकदम सोप्या दिसत आहेत, पण तसं नाही आहे. कारण की हे जे शेवटचं आहे हेच करण्यासाठी खरा दम लागतो. त्यामुळे तुम्ही शक्यतो तुमचा माइंडसेट स्ट्रॉंग करा आणि ह्या गोष्टी करून बघाच. स्ट्रायडिंग झाल्यानंतर आपल्याला पाच मिनिटाचा ब्रेक असतो, त्यामध्ये आपण वॉटर इंटेक करायचा, जेणेकरून आपली बॉडी जर डिहायड्रेट झाली असेल ते हायड्रेट होण्यासाठी मदत होते आणि पाच मिनिटाच्या रिकव्हरीमध्ये चांगल्या प्रकारे आपली बॉडी रिकवर होते आणि पुढील वर्कआउटसाठी आपल्याला त्याची मदत होते. आता नेक्स्ट वर्कआउट आपला असणार आहे स्टिअर्स वर्कआउट असणार आहे. त्यासाठी तुम्हाला अशा पद्धतीने पायऱ्या असणे गरजेचे आहे तुमच्या जिथं तुम्ही वर्कआउट करणार आहे तिथे. आणि त्यामध्ये तुम्हाला पहिल्यांदा पायऱ्यांच्या वर स्ट्राईड करायचे आहेत आणि त्याचं डिस्टन्स असणार आहे वन फिफ्टी मीटर आणि त्याही तुम्हाला एटी पर्सेंट पेसने करायचे आहेत. आणि ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये समजणारच आहे कशा पद्धतीने आपल्याला स्ट्राईड करायचे आहेत, ते तुम्ही तुमच्या शेड्यूलमध्ये ॲड करा. चला तर मग बघूया आपण कशा पद्धतीने आपल्याला रन करायचं आहे स्टेअर्सवर. एकूण तीन स्ट्राईड आहेत वन फिफ्टीच्या, त्यामध्ये तुम्हाला एकही पायरी मिस करायची नाही आहे. पायऱ्यांच्यावर तुम्हाला चांगल्या प्रकारे हायनी करायची आहे आणि मगच पुढे जायचं आहे, एकही पायरी मिस न करता. हा असणार आहे आपला पहिला एक्सरसाइज स्टेअर्सवरचा, त्यामध्ये तुम्हाला वन फिफ्टी मीटरची स्ट्राईड घ्यायची आहे. एक स्ट्राईड कंप्लीट झाल्यानंतर वॉकिंग रिकव्हरी जाणार आहे. तुम्हाला स्ट्राईड कंप्लीट झाल्यानंतर तिथं थांबायचं नाही आहे, डायरेक्ट वॉकिंग करत परत स्टार्ट पॉईंटवर यायचं आहे. स्टार्ट पॉईंटवर आल्यानंतर लगेच आपल्याला दुसरी रॅपिडेशन घ्यायची आहे. अशा एकूण तीन रॅपिडेशन आहेत, त्यानंतरच आपल्याला रेस्ट घ्यायची आहे. तोपर्यंत आपल्याला फक्त रॅपिडेशन कंप्लीट झाले की स्टार्ट पॉईंटवर परत यायचं आहे, परत रॅपिडेशन चालू. अशा एकूण तीन रॅपिडेशन आपल्याला घ्यायचे आहे. आता मित्रांनो, तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघत आलाय म्हणजे तुम्ही सिरियस आहे, काहीतरी तुम्हाला करायचंच आहे, त्यामुळे तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितलाय. तर आता शेवटचा काही भाग राहिलेला आहे, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. इथपर्यंत व्हिडिओ बघणं सगळ्यांनाच जमत नाही, कारण की कसं असतं, काही जणांना फक्त टाइमपास करायचा असतो, ज्यांना सिरियसली काहीतरी करायचं आहे त्यांनी जिथपर्यंत व्हिडिओ बघितलेला आहे. आणि शेवटच्या काही एक्सरसाइज राहिलेल्या आहेत त्या तुम्ही बघा. आणि ह्या एक्सरसाइज ॲज it is जरी कॉपी केला तुम्ही तुमच्या शेड्यूलमध्ये ह्या एक्सरसाइज ॲड केला, शंभर टक्के तुम्हाला याचा फायदा होणार आहे, तुमची इम्प्रूव्हमेंट ही शंभर टक्के होणार आहे. त्यामुळे तुम्ही ह्या एक्सरसाइज तुमच्या शेड्यूलमध्ये ॲड करा. व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या रनिंग पार्टनरला शेअर करा. तुम्ही जर आपल्या अजूनही पेजला फॉलो केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून पुढचा वर्कआउटचा कोणता व्हिडिओ असेल तर त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचली जाईल. बेल आयकॉनला प्रेस प्रेस करून घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला, दुसऱ्या स्ट्राईडला सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये पण तुम्ही डिस्टन्स बघू शकताय, जास्त नाही आहे, पाच मीटरच्या डिस्टन्स नंतर दुसरा ग्रुप निघतोय आणि अशाच पद्धतीने तुम्हाला निघायचं आहे. चल चल चल,
चल रिटर्न ये उठे.
चला, लास्ट रॅपिडेशन आहे. ऑल आउट करायचे, ऑल आउट.
आलाय.
चला चला चला.
थकलेली नाहीये बरं का.
मग कसं वाटाले? शेवटची रॅपिडेशन आहे.
नथिंग.
नथिंग. How the जोश?
ऑलवेज हाय.
एकटाच आहे म्हणाला.
व्हिडिओ चालता दिसते.
चला चला, शेवट रॅपिडेशन आहे, ऑल आउट करायची आहे. No excuse. हा, शंभर टक्के सगळेजण येणार आहेत आपल्या व्हिडिओत.
इथं आली ही घ्या गर्दी अशी.
हो हो हो.
फक्त व्हिडिओ बघून हा शेअर करा, लाईक करा, कमेंट करा तुमच्या मित्रांना. आता बरे ब- बरेच जण तुमचे मित्रमैत्रीण पोलीस भरती तयारी करत असणार आहेत. व्हिडिओ पाठवा, स्टेटस ठेवा, स्टोरी ठेवा. ए चला लवकर.
चलो लास्ट ऑल आउट पाहिजे. आता अजून दोन होणार.
ए चला, ऑल आउट पाहिजे, ऑल आउट.
चला, फास्ट कर, आउट कर.
पायऱ्या बघू नका, चला. किती जरी डिस्टन्स आलं तरी चालते, पण ऑल आउट पाहिजे. चल पुन्हा. तीन रॅपिटेशन कंप्लीट झाल्या. तर तीन मिनिटाचा ब्रेक असणार आहे. यामध्ये अं, लगेच वॉटर इंटेक नाही करायचा, कारण की आता आपले पल्स हाय असणार आहेत. थोडासा तीन मिनिटापैकी एक दोन मिनिट आपल्याला चांगली रिकव्हरी करायची आहे. चांगला पल्स आपल्या नॉर्मलला आल्या, त्यानंतर आपल्याला शेवटच्या एक मिनिटामध्ये वॉटर इंटेक करायचा आहे. लागलीच कधीही मित्रांनो, रॅपिडेशन झाल्यानंतर किंवा स्प्रिंट झाल्यानंतर लगेच पाणी प्यायचं नाही आहे, कारण की त्यावेळी आपल्या पल्स बऱ्यापैकी शूट झालेल्या असतात, हाय इंटेन्सिटीला असते, त्यामुळे त्यावेळी आपलं वॉटर इंटेक करायचं नाही आहे. चला तर तुम्हाला दाखवतो आता काय हालत झाली आमच्या अंमलदारांची. कसा आहे, कसा आहे, कसा आहे?
कुठं मोजले?
अरे तिथं नाही, हे बघ, आपल्याला अं, डाव्या हातावरून पल्स घेता येतात लगेच.
इथे येऊन ना वॉश लाव रे, टाइम लाव, टाइम लाव.
नाही नाही, ति- तिथं पण धरता येते, पण डाव्या हातावर पण करता येतात. झाली की आता आल्या आल्या पल्स घ्यायचे असेल.
तुम्हाला घ्यायचे.
आता आता बॉडी तुम्हाला झाला एक मिनिटाची रिकव्हरी झाली, आता पल्स घेऊन काय उपयोग नाही. चला, पाणी पिला तर चालते. वॉटर इंटेक करा, सिप बाय सिप, जास्त पिऊ नका.
झाली तीन मिनिट रिकव्हरी. चला, आता पुढचा वर्कआउट आपला असणार आहे स्टेप वर्कआउट. चला, आपले आपले पोझिशन घ्या. मॅडम उतरा. चला, आपल्या आपल्या पोझिशनवर चला. पार्टनर आपला आपला. ही एक्सरसाइज आपल्याला एक मिनिटापर्यंत करायची आहे.
स्टार्ट
एक मिनिट टाइम लावून एक मिनिट करायचं आहे आपल्याला.
बस
चला, शेवटचे दहा सेकंद.
बस कर.
ज्यांचं चुकलं त्यांना पनिशमेंट.
चल खाली बस.
चला, बसा खाली. चला चला, गाडीपर्यंत सट्टा मारायला नाही इथं. चला चला चला. अरे, हे ह्यो पण वर्कआउट लय महत्वाचा आहे बरं का, थाईज मध्ये पॉवर येण्यासाठी. आता ही पनिशमेंट म्हणून घेऊ नका तुम्ही, वर्कआउट म्हणून करा.
चालणार रे, हुशार राहा. मागे ये, मागे ये. ट्रेनिंग डायरेक्टर, मागे ये, मागे ये.
चला, उठाव बकेट. चला चला, खालीपर्यंत जायचं आहे.
चल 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 चल. थांबेल तो मार खाईल, पहिले सांगते. खाली बस, खाली बस. तो कितीपर्यंत गेलाय?
चला चला चला.
बसू दोन मिनिटं. तू बघ ना, तू चाललाय, चालेल.
हे चुकीला माफी नाही.
हा विकी, हो, हो, हो.
चला चला चला.
ए, ह्यो पण आलाय, ह्यो पण आलाय.
चला, जरा राहिलंय.
तिथं पळा, तिथनं. तिथनं पळा. चल, चला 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 लवकर.
चुकायचं नाही ट्रेनिंग करताना, चुकलं की असं होतंय. चला चला चला.
लवकर लवकर. मार मार, चल मार, चल मार.
चला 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 चला.
मार बघ.
आता ही एक प्रकारची पनिशमेंट होती, पण मित्रांनो हा जो डकजम्पचा वर्कआउट आहे, आता म्हणजे यांनी पनिशमेंट म्हणून जे केलं ना, त्यानं तुमची लेगची पॉवर म्हणजे लोअर बॉडीतली पॉवर चांगल्या प्रकारे इम्प्रूव्ह होते. म्हणजे सगळ्यात बेस्ट एक्सरसाइज आहे हा. जर तुम्ही हिलवर याचे पंधरा मीटरचे किंवा वीस मीटरचे जर दोन ते तीन सेट जरी केला तरी तुमचे लेग पॉवर इम्प्रूव्ह होण्यासाठी तुम्हाला बऱ्यापैकी त्याचा फायदा होतो. म्हणजे जसं की जिममध्ये आपण लोअर बॉडी वर्कआउट करतो, त्यासाठी आपल्याला बार्बेल स्क्वॉट घ्यावे लागतात, लेग प्रेस घ्यावं लागतं, लेग एक्सटेन्शन घ्यावं लागतं. या यांनी जेवढी आपल्याला लेग इम्प्रूव्हमेंट होते त्याच्यापेक्षा कितीतरी पटी जास्त आपल्याला हे जे डक जम्पचा आता तुम्ही जी पनिशमेंट बघितला यांनी तुमच्या लेगमध्ये पॉवर इम्प्रूव्ह होण्यासाठी मदत होते आणि याचा रनिंगसाठी खूप महत्त्वाचा फायदा आहे. त्यामुळे तुम्ही पनिशमेंट म्हणून बघू नका, ही एक्सरसाइज जरी तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये ॲड केला तरीही तुम्हाला त्याचा शंभर टक्के फायदा होईल. त्यामुळे तुमच्या ए बी सी सेटमध्ये ही एक्सरसाइज तुम्ही ॲड करा. पंधरा मीटरचे दोन सेट याचे केले तरी तुम्हाला पुरेसे आहेत. राईट लेग अप. चला, एक मिनिट आहे. स्टेप जंप आहे.
पुढचा लेग तो फुल फ्रंट, तो फ्लॅट, हलका तो वर, हलका तो
चला,
हाईट दे, हाईट दे, हाईट दे. कंटिन्यू.
हाईट द्या, हाईट द्या.
हाईट दे रे. टॅप करायला. बॉडी ट्विस्ट नको करू, सरळ राहा. हाईट दे, हाईट दे. एफर्ट लाव काहीतरी.
Left left leg same set, last set आहे. लेफ्ट लेग पुढे घ्यायचा आहे. बाउन्स बघा अशा पद्धतीने व्हायला पाहिजे, नुसतं करायचं म्हणून करू नका. वर जावा हवेमध्ये जेवढं जाता येईल तेवढं. तुमचा कोच तुमच्यापेक्षा चांगलं करायला रे. अशा पद्धतीने तुम्हाला दोन सेट करायचे त्याचे एक एक मिनिटाचे. तुम्ही नवीन असाल तर याचे तीस सेकंदाचे पण तुम्ही दोन सेट करू शकताय. हे दोन सेट झाल्यानंतर परत तीन मिनिटाची रिकव्हरी असणार आहे आणि त्यानंतर आपल्याला दुसरी एक्सरसाइज असणार आहे स्टेअर्सवरची. चला, आपल्याला एक्सरसाइज चेंज झालेला आहे आपला.
Full over, up and down, foot toe.
आपल्याला टो जंप करायचे आहेत आणि वीस वीस सेकंदच्या विसलवर आपल्याला एक्सरसाइज चेंज करायची आहे. आता ही पहिली एक्सरसाइज चालू आहे. यामध्ये वीस सेकंद झाल्यानंतर एक्सरसाइज चेंज होईल.
Right side.
Whistle वाजली, त्यामुळे आता राईट साईडला जंप आहे. अशा पद्धतीने जंप करायचे आहेत आपल्याला. या परत वीस सेकंद करायचे आहेत. या वीस सेकंद झाल्यानंतर परत विसल वाजली जाईल, त्यानंतर आपल्याला साईड चेंज करायची आहे. असे याचे आपल्याला हा एक्सरसाइजचा हा एक सेट करायचा आहे आणि यामध्ये जो चुकेल त्याला परत पनिशमेंट असणार आहे. मला नाही वाटत की आता या सेटमध्ये कोणी चुकी करेल. चला, दहा सेकंद आलेत. Last ten. Jump jump jump. Relax. Leg power improve. शंभर कसा गोळीगत पळायचं, गोळीगत दिसायला नको पाहिजे. आठशे मीटर, हॅशटॅग आठशे मीटर. हा right leg up, last exercise आहे. वर्कआउटचा शेवट आहे, प्रॉपर करायचं आपल्याला.
Fast करायचा, फास्ट. पहिली विसल वाजली, दुसरी विसल वाजलं, बंद.
चला तयार, स्टार्ट. स्पीड पाहिजे, माइंड शांत ठेवा, बॉडी कोऑर्डिनेशन चांगलं जमलं पाहिजे. शेवट एक्सरसाइज आहे, वर्कआउट संपत आलाय.
चल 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 चल, speed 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 speed.
पकड के रखो, पकड के रखो.
चला चलो.
Speed speed speed.
चला.
चले शंभर मीटर स्पीड पाहिजे. चला, हा वीस सेकंदाचाच घेतला शेवटचा सेट. सरप्राईज स्टार्ट. वीस सेकंदाचा आहे, स्पीड पाहिजे सौर्या. वीसच सेकंद आहे फक्त. शेवटचा हा इम्प्रुव्हमेंट आहे तुमची. झाला आता वर्कआउट सगळा. पुश करा, बॉडी पुश करा, लिमिट्स पुश करा तुमचे. चला, झालेला आहे वर्कआउट कंप्लीट. मित्रांनो, आपलं सेशन कंप्लीट झालेलं आहे. या सेशनमध्ये बऱ्याचशा एक्सरसाइज मी दाखवलेल्या आहेत तुम्हाला. शंभर टक्के व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार आहे आणि या व्हिडिओमध्ये दिलेले एक्सरसाइज तुम्ही शंभर टक्के तुमच्या वर्कआउटमध्ये ॲड करा, तुम्हाला याचा फायदा नक्कीच होईल. व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेअर, लाईक, कमेंट थांबलं नाही पाहिजे. व्हिडिओ तुमच्या रनिंग पार्टनरला शेअर करा, भरतीची तयारी करणाऱ्या मित्रांना, मैत्रिणींना शेअर करा. तसेच जे ॲथलेटिक्स म्हणजे प्रोफेशनल ॲथलीट आहेत त्यांनाही व्हिडिओ शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक वर्कआउट घेऊन. तोपर्यंत खुश राहा, फिट राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पळत राहा. जय हिंद.